नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीशिवाय मजा नाही या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आपल्या सोयाबीन पिकामध्ये शेंगा भरताना म्हणजे सत्तर ते ऐंशी दिवसामध्ये ही फवारणी घेतली तर अतिशय चांगले रिझल्ट आपल्या सोयाबीन पिकाला मिळतात. त्यामध्ये आपण घेत आहोत प्रोक्लेम आळीसाठी, इसाबियन हे एक टॉनिक आहे, त्यानंतर झिरो झिरो पन्नास आणि बुरशीसाठी आपण घेणार आहे साप. आजच्या फवारणीमधलं जे पहिलं औषध आहे ते सिजेंटा कंपनीचे प्रोक्लेम आहे. प्रोक्लेममध्ये घटक पाहायला गेलं तर एमामॅक्टिन बेन्झॉईट पाच टक्के एस जी फॉर्म्युलेशनमध्ये येत असते. यामध्ये ट्रान्सलामिनर ॲक्शनसुद्धा पाहायला आपल्याला मिळते. त्यामुळे काय होते की पानाच्या वरती जर हे औषध पडले तर पानाच्या खालीपर्यंत जाऊन पानाच्या आड जे दडलेले कीड असते त्याच्यावरती प्रभावशाली हे कीटकनाशक काम करत असते. प्रोक्लेम औषध हे दोन तासामध्येच आळीवरती कीटकावरती त्याचे काम करण्यास सुरुवात करते. प्रोक्लेम हे पाने खाणारी आळी तसेच शेंगा खाणारी आळी, थ्रिप्स असेल याच्यावरती सुद्धा चांगले काम करत असते. दुसरं आपण घेणार आहे ते म्हणजे झिरो झिरो पन्नास. झिरो झिरो पन्नास म्हणजे एन पी के पोटॅश म्हणजे पन्नास टक्के यामध्ये येते. पोटॅश म्हणजेच पालाश. दुसरं यामध्ये म्हणजे सल्फर म्हणजेच गंधक हे सतरा पॉईंट पाच टक्के ह्यामध्ये येत असते. पन्नास टक्के यामध्ये जे पालाश येतं ते झाडांच्या विकास करण्याचं काम करतं, झाडांच्या मुळ्या वाढवण्याचं काम करतं आणि शेंगा भरण्याचं सुद्धा काम करतं. म्हणजे शेंगातील आतील जे दाणे आहेत ते वाढवण्याचं हे काम करत असतं. सतरा पॉईंट पाच टक्के जे सल्फर आहे ते आपल्या शेंगामध्ये तेलाचं प्रमाण वाढतं. त्यामुळे काय होतं की शेंगाला आपल्या वजन देखील खूप वाढलेलं यामध्ये दिसून येतं. त्याचबरोबर आपल्या शेंगांची चकाकी देखील सल्फरमुळे वाढत असते. तिसरं औषध म्हणजे आपण सिजेंटा कंपनीचे इसाबियॉन हे टॉनिक घेणार आहे. यामध्ये आपणाला ॲमिनो ॲसिड हे घटक पाहायला मिळतो. इसाबियॉन हे आपल्या पिकासाठी एक चांगले टॉनिक आहे. झाडामध्ये फुलं वाढवण्याचं देखील काम करते. त्यानंतर फुलांचे फळामध्ये रूपांतर करण्याससुद्धा या टॉनिकमुळे आपणाला मदत होत असते. चौथे जे औषध आहे ते यू पी एल कंपनीचे साप आहे. साप आपल्या पिकामध्ये सर्व भुरीवरती चांगल्या पद्धतीने काम करते.
साप हे बुरशीनाशक सिस्टमिक आणि कॉन्टॅक्ट अशा दोन्ही प्रकारे हे भुरीवरती काम करत असते. तर शेतकरी मित्रांनो, ही सोयाबीनमध्ये फवारणी करत असताना पाण्याचा पी एच देखील करणं फार महत्त्वाचं आहे, तरच ही औषधं आपल्या पिकावरती चांगल्या पद्धतीने काम करतील. तर चला शेतकरी मित्रांनो, आपण सोयाबीनच्या पुढील व्हिडिओमध्ये भेटूयात.